सुप्रभात मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करतोय तुमच्या आवडत्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant Vlogs. आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025 आणि आता वाजले सकाळचे 6. सो आज मी एका संडे शॉर्ट राईडला सुरुवात करतोय. सो ही जी राईड असणार आहे ती kasara घाटाच्या जवळ असणार आहे. kasara घाटाजवळ एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी जात आहे. सो टोटल 120-130 किलोमीटरची ही राईड असणार आहे. सो कोणतं डेस्टिनेशन आहे ते सर्व मी तुम्हाला मोटोब्लॉग सेटअपमध्ये सांगतो. आता इथून निघतो पार्किंगमधून आणि डायरेक्ट तुम्हाला मी हायवेवर भेटतो.
रात्री लवकर झोपलो आणि सकाळी जर लवकर उठून पहाटे जर राईडला सुरुवात केली ना तर असा व्ह्यू बघायला मिळतो. एकच नंबर. तो पिवळा सूर्य आणि ते डोंगर खूप छान. आणि तुम्ही बघू शकता किती फॉग आहे ते समोर, समोरची बिल्डिंग पण नाही दिसत आहे, एवढा फॉग आहे. सो पहाटे राईड करण्याचा हा एक बेनिफिट आहे की असेच व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतील, खूप खूप छान असे. आता सूर्य लपलेला आहे डोंगरांच्या मागे, वेगवेगळे त्याचे रूप बघायला मिळतात जसं जसं पुढे पुढे जाईन तसं तसं. आता परत तो मग दुसऱ्या दिशेने दिसेल मला. सो राईडची सुरुवात अशी झाली ना की खूप छान वाटतं. आता मी आहे मुंबई नाशिक हायवेवर आणि आपल्या राईडचं वैशिष्ट्य मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की मी कसाराला जातो आहे. कसाराला vihigaon म्हणून एक आहे ठिकाण, सो तिकडे जाणार आहे मी. सो तिथे जाऊन आपण टाईम स्पेंड करणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत, व्ह्यूज बघणार आहोत बस, आणि ही राईड एन्जॉय करणार आहोत. या थंडीच्या दिवसात इकडे तुम्ही जर मुंबई नाशिक हायवेवर जर राईड करत असाल ना तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला साई पालखी दिसेलच. तो दोन साईबाबांच्या पालखी दिसल्या मगासपासून. सो आता पण अजून एक मला पुढे दिसेल. सो हा जो काळ आहे ना, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, सो या महिन्यामध्ये ना तुम्हाला या रोडवर मुंबई नाशिक हायवेवर साईबाबांच्या पालख्या बघायला मिळते. हे बघा, हे असे पायी जातात. मला पण जायचं आहे, पण बघू आता बाबांचा बुलावा कधी येतोय ते. कारण शिर्डी हे असं ठिकाण आहे ना की जिथे बाबा बोलवणार ना तेव्हाच तुम्हाला संधी मिळणार ते, असं आहे. मग ते बाबांनी बोलवलं पाहिजे.
तर मग ते कितीही कठीण असून दे, मग ते शक्य होतंच. फक्त बाबांचा बुलावा आला पाहिजे. लास्ट टाइम पण मी राईड केली होती, शिर्डी राईड. पुन्हा एक साईबाबांची पालखी. ओम साईराम, साईबाबा की जय. ही तिसरी पालखी. टोटल 66 किलोमीटर्स कंप्लीट झाल्यात आतापर्यंत आणि इथून kasara 36 किलोमीटरवर आहे. सो कसाऱ्यावरून आपल्याला थोडंसं आतमध्ये जायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच जायचं आहे. सो तिकडे ते vihigaon म्हणून आहे. सो 36 किलोमीटर इथून बाकी आहेत. राईड करायला एवढी मजा येते ना खरंच. मला तर असं वाटतंय की मला सवयच लागली राईड करण्याची, कारण प्रत्येक संडे कोणत्या ना कोणत्या तरी डेस्टिनेशन निवडून मी राईड करायला निघतोच निघतोच. असं एक कोणता संडे नाही आहे की मी घरी बसलोय म्हणून. प्रत्येक संडेला, आता हा तिसरा संडे आहे, तिसऱ्या संडेला पण मी राईडच करतोय. सो त्यामुळे अजिबात राईड करणं हे बंद होत नाही आपलं, राईड करतच राहतोय. कारण bike ride ही अशी गोष्ट आहे ना की तुम्ही सुखात असून दे, दुःखात असून दे, तुम्हाला कोणतं टेन्शन असून दे, स्ट्रेस असून दे, कामाचा वैताग आलाय वगैरे सगळं काही जे तुम्हाला आवडत नाही आहे ते सगळं तुमच्या आयुष्यात असलं ना, आणि तुम्ही जर एक राईड करून आलात तर ते सगळं पूर्ण नाहीसं होऊन जाईल, गायब होऊन जाईल, कुठे गेलं ते पण नाही समजणार. हे bike ride हा असा एक ऑप्शन आहे, उपाय आहे त्याच्यावर, प्रत्येक संकटावर. म्हणजे bike ride करताना आपण सगळं विसरून जातो, हा प्रवास आठवतो, हे व्ह्यूज बघतो, डेस्टिनेशनवर जातो, एक्सप्लोअर करतो, हे असे रस्ते वगैरे ते सगळं राईड एन्जॉय करून आपण पुढे पुढे जात असतो. सो त्यामुळे जो काही स्ट्रेस वगैरे असतो ते सगळं नाहीसं होतो आणि आपण घरी जाताना एकदम फुल्ली फ्रेश माइंडमध्ये जातो. सो त्यामुळे bike ride हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि देवाचे खूप आभार आहे की त्याने मला असं आयुष्य दिलं आहे. खरंच खूप छान पद्धतीने चाललं आहे की कोणाचं बंधन नाही आहे, काही नाही आहे, मनाला वाटेल तिकडे जातं आहे, त्या ठिकाणी फिरतं आहे. खूप खूप thank you देवाला पण आणि माझ्या फॅमिलीला पण, कारण परमिशन घेऊनच मी निघतो घरातून आणि आधीच सांगतो की मी या या ठिकाणी जातो आहे, एवढा एवढा वेळ लागेल, एवढे एवढे किलोमीटर्स आहेत, ते सगळं बोलूनच नंतर मग त्यांचा होकार मिळूनच मी राईडला सुरुवात करतो. आणि थंडी हा असा ऋतू आहे ना ज्यामध्ये तुम्हाला राईड करायला खूप मजा वाटेल, खूप मजा वाटेल, कारण गरम होत नाही. उन्हाळ्यात कसं गरम होतं, पावसाळ्यात कसं पाऊस पडतो, त्यामुळे विजन क्लिअर नसतं वगैरे, सो त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आपले 950 प्लस सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. अजून 1000 होण्यासाठी फक्त 50 सबस्क्रायबर बाकी आहेत. सो असाच तुमचा प्रतिसाद मिळाला ना तर ते पण आपण लवकरच कंप्लीट करू. कारण लास्ट टू लास्ट संडे जी मी राईड केली होती मुंबई टू दमन, सो त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे. सो त्यामुळे thank you, खूप आभारी आहे त्यासाठी. असाच तुमचा प्रतिसाद मला मिळू द्या, तुमचं प्रेम मला मिळू द्या, कारण तेच खूप इम्पॉर्टंट आहे. आणि लवकरच आपण 1000 सबस्क्रायबर पण कंप्लीट करू. सो अशीच आपली प्रत्येक संडेला सुट्टीच्या दिवशी राईड ही होणारच आहे, नो डाऊट त्याबद्दल. हा रोड आहे मुंबई नाशिक हायवे, हा तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये खूप वेळा बघितला असेल. 2 वेळा मी शिर्डीला गेलो आहे, एकदा breakfast ride केली होती, भंडारदराला गेलो होतो, त्यानंतर भावलीला गेलो होतो. सो ह्या रोडवरून मी खूप प्रवास केला आहे. आमच्यासाठी ही जी बाईक आहे ना ती एक माणूसच आहे, व्यक्तीच आहे आमच्यासाठी. सो तिची काळजी आम्हाला घ्यायची आहे. बाईक आहे म्हणून एवढं फिरतं आहे, एवढं छान छान ठिकाणी जातं आहे, मस्त मस्त व्ह्यूज बघायला मिळतात आहेत, नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करतात आहे. सो त्यामुळे हिचं जे महत्त्व आहे ना ते फक्त आम्हालाच माहीत आहे आणि हे फक्त एक बायकर्सच समजू शकतो.
100 किलोमीटर्स कंप्लीट झाले होते म्हणून थोडा ब्रेक घेतला होता. थोडा म्हणजे काय जास्तच झाला तो. सो टाइमपास करत होतो, इंस्टाग्रामवर स्टोरी वगैरे टाकली आणि आता पुन्हा राईडला सुरुवात करतो आहे. सो आता इथून kasara जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. थोड्याच वेळात आपण kasara घाटामध्ये असू. kasara घाटामध्ये येत असाल ना तर गाडी जरा काळजीपूर्वक चालवा. शक्यतो लेफ्ट साईडलाच राहा, कारण राईट साईडने ना कधी कधी रॉंग साईडने पण येतात. तर त्यामुळे लेफ्ट साईडने तुम्ही राईड करा, ते खूप इम्पॉर्टंट आहे.
तुम्हाला मी आता जर कोण आलं ना तर तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो की कसे रॉंग साईडने येतात ते. हे बघा. सो तुम्हाला मगाशी सांगितलं ना की लेफ्ट साईडलाच राहा, कारण रॉंग साईडने कोणती गाडी येईल काही सांगता येत नाही. मी तुम्हाला बोलत होतो की दिसलं तर एक्झाम्पल तुम्हाला देणार आणि एक्झाम्पल दिलं तुम्हाला मी. हा जातो वरती kasara घाट पूर्ण वरती जातो. सो हा तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे. सो हा लेफ्ट vihigaon जाणार. हे बघा इथे लिहिलं आहे vihigaon. सो विहिगावला हा रोड जातो आणि वरून kasara घाट पूर्ण. सो आपल्याला वरती चढायचं नाही आहे, आपल्याला या रोडवरून जायचं आहे. I think मी या रोडवरती राईड केली आहे असं मला वाटतं आहे, का ते माहीत नाही, पण मला असं वाटतं आहे की मी राईड केली आहे म्हणून. कारण माझ्या मते तरी मी सूर्यमाळला जेव्हा गेलो होतो, सूर्यमाळ एक हिल स्टेशन आहे, सो तेव्हा तिथे गेलो होतो ना, तेव्हा मी रिटर्न येताना या रूटने आलो होतो. डेस्टिनेशन तुम्ही कोणतंही निवडा, फक्त हे असे छान छान रोड असतील ना तर ती तुम्ही राईड एन्जॉय करणारच. आणि पण जर रस्ते जर खराब असतील ना तर खूप कंटाळा येतो मग राईड करायला. ज्याबद्दल तुम्हाला मी सांगत होतो ते ठिकाण आता आलेलं आहे, तुम्ही समोर बघू शकता. खूप छान असं व्ह्यू बघायला मिळणार आहे, एकच नंबर. जर तुम्हाला अशोका वॉटरफॉलला यायचं असेल ना तरी पण हाच रूट आहे. ashoka waterfall आता 2 किलोमीटर झालं आहे, ashoka waterfall मागे गेला आहे, त्यासाठी एक रस्ता होता अशोका वॉटरफॉलसाठी. हे बघा कडक. सो हा तो व्ह्यू आहे. थांबा मी बाईक पार्क करतो आणि तुम्हाला या व्ह्यूबद्दल सांगत होतो. विहिगावमधलं हे ठिकाण आणि हा ब्रिज आहे तो त्या साईडला जॉईन होतो आणि तो रस्ता आहे तिकडून. काय व्ह्यू आहे यार, एकच नंबर. तुम्ही बघू शकता एवढं पाणी शांत आहे ना की त्याची जी प्रतिमा आहे ना ती पाण्यात दिसते, म्हणजे एकच पूर्ण जॉईन दिसतंय ते बघू शकता तुम्ही. सो हेच आपलं आजचं डेस्टिनेशन आहे.
तुम्ही माझ्या मागे जो व्ह्यू बघताय एक नंबर व्ह्यू आहे. याच व्ह्यूसाठी आपण इकडे आलो आहोत. सो खूप छान व्ह्यू आहे. आल्या आल्याच तोच व्ह्यू दिसला. सो आता इथून खाली जायचं आहे आणि शंकराचं मंदिर आहे तिथे आपण दर्शन घेऊया.
एक नंबर व्ह्यू आहे, शांत परिसर आहे, ते एक मेन आहे. अजिबात गाड्यांचा आवाज नाही आहे, काही नाही आहे, एकदम शांत परिसर आहे. बाकी तुम्हाला सगळे सिनेमॅटिक शॉट्स वगैरे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. सो आधी खाली जाऊन दर्शन घेऊया, शंकराचं मंदिर आहे तिथे दर्शन घेऊया. आणि इथे तुम्ही बाईक पार्क करू शकता आणि बाईक पार्क केल्यानंतर समोरचा असा व्ह्यू तुम्हाला एक बघायला मिळतो. एक नंबर वाटतं ना खरंच. आल्या आल्या तोच मला व्ह्यू दिसला. कसारावरून जेव्हा लेफ्ट टर्न घेतला तेव्हा हा रूट आहे आणि इथे येऊन मग थांबलो आहे. इथे बाईक पार्क केली आहे आणि आता खाली जाणार आहे. खाली जाण्यासाठी असा रस्ता आहे, पायऱ्या आहेत. हे असं शिवमंदिर आहे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. या शिवमंदिराचा समोरचा व्ह्यू असा आहे आणि इथे तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता. प्लस इथे बसण्यासाठी जागा आहे, सावली आहे. तुम्ही इथे बसून ह्या व्ह्यूचा आनंद घेऊ शकता. टोटल 125 किलोमीटर्स कंप्लीट झाले जोगेश्वरीपासून ते विहीगावपर्यंत. सो रस्ते खूप छान आहेत, रोड कंडिशन खूप छान आहे.
इझी रूट आहे, तुम्हाला गुगल मॅप लावायची गरज नाही आहे, काहीच विचारायची कोणाला विचारायची पण गरज नाही आहे. मी तुम्हाला सांगतो कसं यायचं आहे. ठाणेवरून तुम्हाला मुंबई नाशिक हायवे जॉईन करायचा आहे. मुंबई नाशिक हायवेवरून सरळ सरळ यायचं आहे तुम्हाला kasara घाटपर्यंत. जसा kasara घाट चालू होईल त्यानंतर 3-4 किलोमीटरनंतर एक लेफ्ट येईल. पूर्ण kasara घाटामध्ये तोच एक लेफ्ट आहे, तोच लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला, फर्स्ट लेफ्ट. त्यानंतर तिकडून पण सरळ सरळ जायचं आहे. सरळ सरळ आलात की तुम्ही थेट इकडे येणार vihigaonला. ऑलरेडी तुम्ही सिनेमॅटिक शॉर्ट्स बघितला आहे, पण ब्रिजवरून काय दुसरा व्ह्यू बघायला मिळतो आहे का ते मी दाखवतो तुम्हाला. सो खूप छान प्लेस आहे. मेन म्हणजे शांतता, जास्त गर्दी इथे आहेच नाही. फक्त मगासपासून मी आहे आणि 3-4 माणसं आली होती पाया पडायला, सो तेवढंच, बाकी इथे पूर्ण शांतता आहे. आणि शिवमंदिर आहे इकडे, शंकराचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. मंदिर आहे एक आणि मंदिराच्या समोरच तो व्ह्यू आहे, खूप छान व्ह्यू आहे. इथे आता 15-20 मिनटं झाली मी थांबलो होतो, बसलोय शांतपणे, एन्जॉय करतोय, व्ह्यूचा एन्जॉय घेत आहे. एक नंबर व्ह्यू आहे खरंच. आणि हाच व्ह्यू बघण्यासाठी मी इथे आलो होतो. आता इथून डायरेक्ट आपला परतीचा प्रवास चालू होईल. एकदा ब्रिजवरून राऊंड मारून येतो, व्ह्यू दाखवतो तुम्हाला की कसा तिथून व्ह्यू येत आहे तो. मग नंतर तुम्हाला मी डायरेक्ट मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटेन.
आताच मी माहिती काढली, हे आहे मध्य vaitarna, ओके, आणि हे डॅम आहे मध्य vaitarna डॅम. सो डॅमचा दरवाजा त्या साईडला आहे आणि हे पूर्ण डॅमचं पाणी आहे दोन्ही साईडला आणि हा त्याच्यावरून ब्रिज जातो. सो आणि मी एकदा राईड केली होती, घोटीच्या जवळ आहे. घोटीपासून तुम्ही लेफ्ट घेतलात ना तर तिकडे एक डॅम आहे, तो आहे अप्पर vaitarna डॅम. सो तो वेगळा डॅम आहे आणि हा वेगळा डॅम आहे. सो कन्फ्युजन दूर झालं. सो मी थोडा कन्फ्यूज होतो, vaitarna vaitarna कोणतं vaitarna नक्की. सो त्यामुळे त्यांनी सांगितलं की ते अप्पर vaitarna आहे आणि हे मध्य vaitarna आहे. डॅम आहे, दोन्ही पण डॅम आहेत, तो पण डॅमच होता आणि हा पण डॅमच आहे, फक्त नावं वेगवेगळी आहेत. सो आपण दोन्ही केले आहेत, अप्पर vaitarna पण केलं आहे आणि मध्य vaitarna पण केलं आहे. सो आता इथून निघूया सुंदर अशा व्ह्यूवरून आणि तो तुम्हाला दिसतोय ना तो आहे ashoka waterfall. सो मगाशी मला दिसला नव्हता पण आता दिसला, तो आहे ashoka waterfall. एक नंबर. अजून पण पाणी थोडंफार वाहत आहे, जास्त नाही, पण मान्सूनमध्ये मस्त व्ह्यू येतो. सो इकडे अशोका वॉटरफॉलला जाण्यासाठी एक वेगळा रूट आहे, तो पण तुम्हाला मी दाखवतो. सो इथून आलात की तुम्ही सरळ अशोका वॉटरफॉलला जाल. आपण इथून येतो, कसाऱ्यावरून लेफ्ट मारून असं आलो की असा एक बोर्ड दिसेल, मग हा सरळ रस्ता अशोका वॉटरफॉलला जाईल.
आपण पण व्हिजिट करूया मान्सूनमध्ये ashoka waterfall ला. असं डेस्टिनेशन असेल ना मग पैसा वसूल आहे, पैसा वसूल. मनाला एक शांती मिळते की बाबा हा जो डिसिजन घेतला होता फिरण्याचा तो एकदम बरोबर होता. आता जर तुम्हाला परत जर मुंबईला जायचं असेल ना तर रॉंग साईडने जावं लागतं किंवा पूर्ण kasara घाट वरती चढून त्याच्यानंतर मग तुम्हाला यू टर्न मारून यावं लागतं. सो रॉंग साईडने तर मी जाणार नाही आहे, मी तर पूर्ण kasara घाट चढून वरती जाणार, त्यानंतर मग यू टर्न मारून परत खाली येणार. मी आलो आहे जोशी वडेवाले, जोशी वडेवाले. सो इथे मला ट्राय करायचं होतं कधीपासून, सो आज मी ट्राय करणार आहे.
फर्स्ट टाईम मी आलो इथे, कारण खूप वेळ ठरवलं होतं मी. मुंबई पुणे लोणावळा साईडला जाताना पण एक जोशी वडेवाले लागतात आणि मुंबई नाशिक हायवेवरून पण एक जोशी वडेवाले लागतात. तर प्रत्येक वेळी ठरवतो पण यायला काय मिळत नव्हतं. आज मी सकाळीच ठरवलं होतं की जाताना इथे वडापाव खाऊनच घरी जाणार म्हणून. तर त्यामुळे आता थांबलो आहे. एक नंबर टेस्ट आहे.
खूप छान मस्त राईड होती ही. vihigaon एक नंबर आहे फिरण्यासाठी. एक शॉर्ट राईड करायची असेल तर तुम्ही तिथे करू शकता. व्ह्यूज वगैरे तुम्ही माझ्या व्हिडिओच्या मार्फत बघितलं असेल की किती छान छान व्ह्यूज आहेत ते. 225 किलोमीटर्स कंप्लीट झाले आतापर्यंत आणि मी आत्ता आहे ठाण्यामध्ये. सो या व्हिडिओपुरती एवढंच. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्रमैत्रिणीसोबत आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे, इथे जाऊन नक्की फॉलो करा. So ride safe and wear a helmet.